नमस्कार प्रो कबड्डीच्या चाहत्यांनो, AGC स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत. काय थ्रिलर फायनल झाली काल यार. तुम्ही पाहिली का की मिस केली? काळजी करू नका, कारण या व्हिडिओमधून आपण पूर्ण मॅचचा रिकॅप घेणार आहोत. प्रो कबड्डी लीग सीझन 12चा अंतिम सामना म्हणजे हाय व्होल्टेज ड्रामा होता. एकीकडे घरच्या मैदानावर खेळणारी दबंग दिल्ली होती, तर दुसरीकडे इतिहासात दुसऱ्यांदा ट्रॉफी जिंकण्याची जिद्द असलेली पुणेरी पलटण. शेवटच्या रेडपर्यंत कोण जिंकेल हे सांगणं खूप कठीण होतं, पण अखेरच्या क्षणी दबंग दिल्लीने आपण का दबंग आहोत हे सिद्ध केलं आणि एका थरारक सामन्यात त्यांनी पुणेरी पलटणला फक्त 3 पॉईंट्सने हरवून दुसऱ्यांदा PKLचा किताब जिंकला. हा सामना खरंच एक जबरदस्त फिजिकल आणि टॅक्टिकल लढा होता. पुणेरी पलटणने यंदाच्या सीझनमध्ये खूपच स्टेबल आणि सातत्यपूर्ण खेळ दाखवला होता. त्यांचे युवा रेडर्स आणि अनुभवी डिफेंडर्स एकदम फॉर्ममध्ये होते, पण फायनलमध्ये प्रेशर खूपच वेगळं असतं आणि तिथेच दिल्लीने बाजी मारली. पहिला हाफ खूप क्लोज होता, दोन्ही टीम्स डिफेन्समध्ये पॉइंट्स मिळवत होत्या, पण जसा गेम पुढे सरकला तसं दिल्लीच्या अनुभवी खेळाडूंनी स्वतःला सिद्ध केलं आणि इथेच त्यांनी ट्रॉफी आपल्या नावावर केली. दिल्लीच्या या यशाचं श्रेय जातं त्यांचा कॅप्टन आशू मलिक याला, कारण फायनलमध्ये तोच मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरलाय. आशू मलिकचं वैशिष्ट्य हेच आहे की तो शांतपणे आणि अत्यंत विचारपूर्वक रेड्स करतो आणि फायनलमध्येही जेव्हा जेव्हा दिल्लीला पॉइंट्सची गरज होती तेव्हा आशू मलिकने ती जबाबदारी उचलली. विशेषतः दुसऱ्या हाफमध्ये जेव्हा पुणेरी पलटण कमबॅक करत होती तेव्हा आशूने महत्त्वाची मल्टी पॉइंट्स रेड्स करून दिल्लीला लीड कायम ठेवण्यास मदत केली. ही कामगिरी एका कॅप्टनसाठी खरंच खूप खास होती. A perfect captain performance. Puneri पलटणचा खेळही विसरता येणार नाहीये. त्यांचा संघ जरी उपविजेता ठरला असला तरी त्यांच्या खेळाडूंनी मोठी वैयक्तिक कामगिरी केली आहे. त्यांचा स्टार डिफेंडर मोहम्मद रेझा शादलुई चियानेह, जो डिफेंडर ऑफ the सीझनही ठरलाय, त्याने फायनलमध्येही काही शानदार टॅकल्स केलेत. त्याचा ॲग्रेशन आणि टायमिंग या सीझनमध्ये खूप प्रभावी होता. त्यांच्या टीममधील युवा खेळाडू गौरव खत्री याला new young player of the सीझनचा award मिळाला, जो त्यांच्या टीमच्या भविष्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर जयपूर पिंक पॅन्थर्सचा Arjun Deshwal raid of the season आणि संपूर्ण टुर्नामेंटचा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरलाय, हेही विशेष. शेवटी दबंग दिल्लीने हा मोठा विजय मिळवलाय आणि त्यांनी ट्रॉफीसोबत 3 कोटी रुपयांचं मोठं बक्षीसही मिळवलंय. हा सीझन त्यांच्यासाठी मेमोरेबल तर ठरलाच आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते या फायनलमध्ये आशू मलिकचा कोणती रेड सर्वात जास्त डेंजरस ठरली आणि पुणेरी पलटण कुठे मॅच हरली, याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्रो कबड्डीच्या सर्व अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports. पुन्हा भेटूया.